लाखो लोकांची तहान भागवून शेतीसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या पंचगंगा नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढतंय. गेल्या अनेक वर्षांपासून नदी प्रदूषणाचा प्रश्न भेडसावत असला तरी प्रदूषण नियंत्रण मंडळ केवळ कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मानतं. इचलकरंजीतील पंचगंगेचं नदीपात्र पुन्हा जलपर्णीमय झालंय. जलपर्णी दूषित पाण्यातच वाढते. पंचगंगेत पुन्हा जलपर्णी वाढतीये याचाच अर्थ नदीचं पाणी दूषित असल्याचं सिद्ध होतंय. त्यामुळं जलपर्णी काढून नदीचं पाणी प्रदूषण रोखण्यासाठी गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. त्याची सुरुवात प्रत्येक माणसापासून करणं गरजेचं आहे.
नदी, तलाव, नाले दूषित होऊन जलचरांचा जीव गुदमरू लागलाय. अकरा वर्षांपूर्वी दूषित पाण्यामुळे इचलकरंजीत हजारो नागरिकांना कावीळची बाधा झाली आणि तब्बल एक्केचाळीस जणांचा बळी गेला होता. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह डझनभर मंत्र्यांनी इचलकरंजीला भेट देऊन पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी आश्वासनं दिली. मात्र उगमापासून संगमापर्यंतच्या हजारो नागरिकांची तहान भागवून शेतीसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या पंचगंगा नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढतच आहे. इचलकरंजीतील अनेक कारखान्यातून दूषित पाणी थेट नदीत सोडलं जात आहे, तर नदीतच जनावर आणि गाड्या धुण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. दूषित पाण्यामुळे आजवर हजारो माशांचा मृत्यू झालाय. आता पुन्हा एकदा पंचगंगा नदीत जलपर्णी वाढू लागली आहे. मुळात दूषित पाण्यातच जलपर्णी वाढते, त्यामुळे पंचगंगेचं पात्र जलपर्णीमय झाल्यानं नदीचं प्रदूषण वाढतंय हे सिद्ध होतंय.
ऑक्सिजन हा त्याच्यातला नदीतला घटक जो असतो तो संपला की तर ते जलचरांना सुद्धा ते ऑक्सिजनचा घटक मिळत नाही, त्यामुळं मोठ्या प्रमाणात जलचर मरण्याची सुद्धा संभव आहे आणि खालच्या किंवा डाऊनस्ट्रीमच्या गावांना किंवा शहराला पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीनं होण्यामध्ये सुद्धा एक बऱ्याच अडचणी येऊ शकतात ह्या जलपर्णीच्या घटकांमधून. तर यांत्रिक पद्धतीने काढून घ्यावी आत्ता जितक्या शक्य होईल त्यावेळी. पण हे जे जे विविध घटक जात आहेत नदीमध्ये त्याच्यावर कसा कंट्रोल आणणा आणण्यासाठी एक चांगली स्टर्डी पर्यावरण व्यवस्थापन समिती ही शहरामध्ये किंवा गावांमध्ये किंवा अपस्ट्रीम नदीच्या वरच्या खो खोऱ्यातील गावांमध्ये, शहरांमध्ये किंवा खालच्या शहरांमध्ये, गावांमध्ये असणं गरजेचं आहे. तरच एक नदीचं एक चांगलं व्यवस्थापन राहिलं तरच पुढच्या काळामध्ये आपल्याला नदीमध्ये जलपर्णीला अटकाव आपण करू शकू.
प्रदूषणाबाबत तक्रारी झाल्या की प्रदूषण नियंत्रण मंडळ एखाद दुसरी नोटीस काढतं आणि कागदी घोडे नाचवले जातात, पण प्रदूषणाचा मूळ प्रश्न कायम राहतो. इचलकरंजी महापालिकेनंही पंचगंगेतील जलपर्णी हटवण्यासाठी दहा जणांची नियुक्ती केली असून पाण्याच्या प्रवाहाबरोबर येणारी जलपर्णी रोखण्यासाठी लोखंडी जाळी वापरण्याचा निर्णय घेतलाय. त्यातून नदीतील जलपर्णी बाहेर निघेल, पण मुळात नदी प्रदूषण रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणं अधिक महत्त्वाचं आहे.